पिवळी धमक हळद सोनचाफ्याच्या रंगासारखी, आरोग्याला चांगली, मस्त असा वास येणारी आज आपण घरीच बनवूया. बाजारातून लागलंच तर तुम्ही ओली हळद आणा, ही तर माझ्या शेतातीलच आहे. मस्त असा कलर आलेला आहे बघा. आणि आता वास तर खूपच भारी सुटला आहे, पण मी ते तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. बघा कशी मस्त झालेली आहे, मऊसर. चला लगेच तयारीला लागू. हळद काढण्याचा व्हिडिओ राहिला दाखवायचा, पण काढलेली हळद स्वच्छ करून घेतली मी. थोडीफार माती आहे ती काढून घेतली. पाणी उकळत ठेवलं आणि त्यामध्ये ती ओली हळद ही अगदी आल्याच्या आकाराची असते अशीच दिसते ती, आणि ती व्यवस्थित करून त्यामध्ये उकडायला ठेवली. आता उकडायची किती, पाणी उकळत आलं की त्यामध्ये ती हळद टाकायची आणि फक्त एक उकळी आली तर लगेच काढून घ्यायची. पण त्यासाठी त्यावर झाकण ठेवायचं आणि एक सुरी घालायची. बघा आरपार जाते, म्हणजे जास्तीत जास्त फुल गॅसवर 3 ते 4 मिनिट फक्त बरं का. तर उकडली आता ती, असं नाही का खूप शिजवायची. आणि त्यातलं गरम पाणी आता ओतून घेते सगळं, त्यावर काय गार पाणी टाकणार नाही, ती तशीच थंड व्हायला ठेवणार आणि ती आता स्वच्छ करून घेणार. स्वच्छ म्हणजे तिचे हे जे केस वगैरे थोडाफार काळी कचरा असतोच ना, ही बघा अशा पद्धतीने. आणि किती उकडली ते तुम्हाला दाखवते, कशी दिसती बघा, कलर एकदम मस्त, अगदी केवड्याच्या फुलासारखी. तर वासही खूप छान येत आहे आत्तासुद्धा. तर आता मस्त आपण ती बारीक चिरून घेऊ आणि वाळत घालायची 2 ते 3 दिवस. जितकी बारीक चिराल तुम्ही ती तितकी पटकन वाळली जाईल. मी विळीनीच चिरून घेतली अशा पद्धतीने. मस्त 2 ते 3 दिवस आता उन्हात सुकत टाकणार आहे. तर नक्की एकदा अशा पद्धतीने तुम्ही हळद बनवून बघा. बघा ना, अगदी घरचीच हळद, बाहेरचे हळकुंड विकत आणण्यापेक्षा त्याला भरपूर केमिकल वगैरे लागलेलं असतं आणि ती सहज 2 दिवसात वाळली जाते. आणि मस्त असं समाधानही होतं की वर्षभर टिकणारी हळद मी घरीच बनवली, कारण ती आपल्याला आता मिक्सरवर दळायची आहे. तर स्वच्छ करून घेतली परत एकदा, कारण वाळल्यावर थोडंफार तिचे काळे कुळे सालं किंवा एखादा मातीचा कण असतो, पाखडून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घरीच मस्त अशी दळून घेतली. ही बघा कलर तर बघा कसा दिसतोय. आणि काही नाही, कमी एक नंबरच्याच बटनवरच दळली, असं नाही का फुल थोडी बंद करून थोडी चालू करून अशा पद्धतीने जवळजवळ फक्त 5 मिनटात दळलीही गेली बघा. तेव्हा मैत्रिणींना रोज असे छान छान व्हिडिओ असतात, छान छान असे 1 मिनटाचे, 4 मिनटाचे किंवा जास्तीत जास्त 5 ते 6 मिनटाचे असतात, सोप्या रेसिपी असतात, बघत जा. नवीन असाल रेसिप्या बघणार आहे तर आठवणीने यूट्यूब चॅनल Subscribe करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. बघा हळदीचा कलरही किती छान आलेला आहे.
भाज्याही छान अशा होऊ राहिल्या आहे. अशाच पद्धतीने मी धना पावडरही घरची दाखवली होती, तो व्हिडिओ बघितला का? तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना ती रेसिपी फारच आवडली. नक्की बघा, नक्की तुम्हाला आवडेल अशीच रेसिपी आहे. तर तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि अशा छान छान रेसिपीचा आस्वाद घ्या. नक्की एकदा अशा पद्धतीने हळद घरीच बनवून बघा. नक्की मनाला समाधान वाटतं की आपण बनवलेली हळदच मी भाजीला वापरत आहे. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.